जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा सलग तिसऱ्या दिवशी पूर्ववैमनस्यातून युवकांच्या मारहाणीत झालेल्या एकाचा युवकाचा मृत्यू झाल्याने हत्येने हादरला आहे. शहादा तालुक्यातील फत्तेपूर येथील तरुणाचा पूर्ववैमनस्यातून आमोदा मडकानी रस्त्यावरील शिव मंदिराजवळ मारहाण करून हत्या करण्यात आल्याची घटना घडली आहे. या घटनेत एक ठार झाला असून इतर दोन जखमी झाले आहेत. जखमींना उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून याप्रकरणी सुमारे 12 ते 15 संशयिताविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदविण्यात आला आहे. तर यापैकी एकाला अटक करण्यात आली आहे, तर उर्वरित आरोपी फरार आहेत. दरम्यान जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत आहे मयताच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करणार नाही, अशी भूमिका मयत युवकाच्या नातेवाईकांनी घेतल्यानंतर पोलीस प्रशासनाने आश्वासन दिल्यानंतर सायंकाळी उशिरा मारहाणीतील मयत युवकावर फत्तेपूर येथे अंत्यसंस्कार करण्यात आलेत. बुधवारी जून 12 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास फत्तेपूर येथील विकास पटले, अनिल वळवी व सावंत पवार हे तिघे मोटरसायकलने फत्तेपूर येथून आमोदा ते मडकानी दरम्यान रस्त्यावरील नदी काठाजवळ असलेल्या शिव मंदिराजवळ जात होते. मंदिराजवळ आल्यानंतर तेथे पवन चौधरी, जीवन चौधरी यांच्यासह इतर 7 ते 8 जण बसलेले होते. या सर्वांनी सावंत पवार व त्याच्या सोबत असलेल्या दोघांना तुम्ही येथे का आलात, तुम्ही येथे यायचे नाही असे सांगून फायटर, चाकू, लाकडी डेंगारा याच्या साहाय्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर या सर्वांनी या तिघांना विनाक्रमांकाच्या बुलेट वाहनात बसवून मडकानी येथील विकास पवार यांच्या घरासमोरील चौकात सार्वजनिक ठिकाणी नेऊन बेदम मारहाण केली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील व सहकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तोपर्यंत मारहाण करणारे संशयित फरार झाले होते. या मारहाणीत सावंत पवार याच्या डोक्याला, गळ्याला व पोटावर गंभीर दुखापत झाल्याने त्याच्यासह इतर दोघांना दुखापत झालेली होती. तिघेही जखमींना पोलिसांनी पोलीस गाडीतून उपचारासाठी म्हसावद रुग्णालयात दाखल केले होते. मात्र तिघांची परिस्थिती चिंताजनक असल्याने अधिक उपचारासाठी तिघांना तात्काळ नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान सावंत पवार याला गंभीर जखमा झाल्याने उपचारादरम्यान त्याचा जून 13 रोजी सकाळी मृत्यू झाला. या मारहाणीत सावंत पवार मृत झाल्याचे माहिती मिळाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात पोलीस स्टेशनवर गर्दी केली होती. मयत सावंत पवार यांच्या पार्थिवावर शवचिकित्सा झाल्यानंतर दुपारच्या सुमारास त्याचा मृतदेह म्हसावद पोलीस ठाण्यात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात नातेवाईकांनी गर्दी केली होती. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेहावर अंत्यसंस्कार करणार नाही, असे सांगून त्यांनी पोलीस ठाण्यावरच धरणे आंदोलन सुरू केले होते. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.